देशातली तरुणांच्या ओठांवरील गीत सांगा. स्वामी विवेकानंद काय म्हटलेले? मला माझ्या देशातील तरुणांच्या ओठांवरील गीत सांगा, कारण की या ठिकाणी माझ्या देशातल्या तरुणांवर माझ्या देशाचं भविष्य अवलंबून आहे. माझ्या देशातील तरुणांच्या ओठावर जे गीत आहे त्याच्यावरती माझ्या देशाचं भविष्य अवलंबून आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, छत्रपती शिवरायांचे जे मावळे होते, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या तोंडात कायम एकच गाणं असायचं, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही मावळे होते त्यांच्या तोंडामध्ये नेहमी हीच आरोळी असायची. म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवराय हे आणि त्यांचे मावळे या ठिकाणी आज एवढं मोठं बलाढ्य असं स्वराज्य निर्माण करू शकतायत. म्हणून आज तुम्हा सर्वच तरुणांना सांगू इच्छिते, माणसाने असं गीत गायलं पाहिजे की ज्याच्यामध्ये आपलं हित असेल, मानवी हिताची संकल्पना असेल, असे आपण या ठिकाणी गाणे गायले पाहिजेत. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले. शिवाजी महाराजांपेक्षा अनेक बलाढ्य राजे या मातीमध्ये होऊन गेले, पण काळाच्या पडद्याआड निघून गेले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असा व्यक्ती आहे की जो आजही 350 वर्षांपासून आजही तुमच्या आमच्यामध्ये जिवंत आहेत. या ठिकाणी जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत ना, तोपर्यंत शिवाजी महाराज राहणार म्हणजे राहणार, यात काही नवल नाही. वाक्य जबाबदारपूर्वक ऐका, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज राहणार म्हणजे राहणार. वाक्य जबाबदारपूर्वक ऐका, जोपर्यंत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिवंत आहेत ना, तोपर्यंतच हे चंद्र सूर्य तारे या महाराष्ट्राच्या मातीला प्रकाश देऊ शकतायत. अन्यथा त्या चंद्र सूर्य ताऱ्यांची देखील औकात नाहीये या महाराष्ट्राला प्रकाशमय करण्याची. सूर्य हा दोन प्रकारचा असतो. सूर्य दोन प्रकारचा असतो, एक उगवतीचा सूर्य असतो आणि एक मावळतीचा सूर्य असतो. उगवतीच्या सूर्याला सगळेजण नमस्कार करतात, परंतु मावळतीच्या सूर्याला कोणच नमस्कार करत नाही. करताना सर्वजण उगवतीच्या सूर्याला नमस्कार, कारण याचं कारण असं आहे, जो की उगवतीचा सूर्य असतो तो एका अंधारमय रातीला छेदून एक नवीन प्रकाशाची वाट दाखवत असतो, नवीन काहीतरी निर्माण करण्याची ऊर्जा आपल्याला देत असतो, नवीन काहीतरी घडवण्याची संधी आपल्याला देत असतो. म्हणून आपण उगवतीच्या सूर्याला नमस्कार करतो.
असंच याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी महाराष्ट्राला जर प्रकाशमय करण्याचं काम जर कोणी केलं असेल ना, तर ते छत्रपती शिवाजी महाराज नावाचं सूर्याने केलेलं आहे. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या आमच्या मनामध्ये आहे. म्हणूनच जोपर्यंत या पृथ्वी तलावर छत्रपती शिवाजी महाराज विचारांतून जिवंत आहे ना, तोपर्यंतच हे चंद्र सूर्य तारे या महाराष्ट्राला प्रकाशमय करू शकतात, अन्यथा या चंद्र सूर्य तारे पण या महाराष्ट्राला प्रकाशमय करू शकत नाही.